अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत माझं दिवसभराचं रुटीन शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज सुट्टी होती मुलांना आणि त्यामुळे मग रविवारच्या दिवशी आपण जो काही आठ दिवस भाजी पोळी वगैरे स्वयंपाक करत असतो, तर थोडंफार वेगळं काहीतरी म्हणून आपण बऱ्याच वेळा वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. तर मी सुद्धा शनिवार किंवा रविवारी जेव्हा वेळ मिळतो तर तसं तसं आधीच पूर्वतयारी जी आहे ती रविवारी करायचं असेल तर मग शनिवारी आपण करत असतो. तर अशी जी काही पूर्वतयारी आहे ती मी नेहमी करत असते, जेणेकरून मग दुसऱ्या दिवशी वेळेवरती धावपळ होत नाही आणि मुलांनासुद्धा आपल्याला वेळ देता येतो आणि आपली कामेसुद्धा पटापट आवरतात. तर यावेळेस मी काही इडली वगैरे किंवा डोस्यांसाठी वगैरे पीठ तयार केलेलं नव्हतं. आज काहीतरी इन्स्टंट असं मला करायचं होतं. तर तर मी बेसन पीठ आणि तांदळाच्या पिठापासून काहीतरी नवीन पदार्थ बनवण्याचा प्रयत्न केला. तर तो कसा झाला आहे पुढे तुम्हाला दिसणारच आहे. तर मी काय केलं, एक कढई घेतली आणि त्या कढईमध्ये बेसन पीठ घेतलं. आता ते मी मोजून नाही घेतलं, जेवढं सगळ्यांना पुरेल अशा प्रमाणात ते मी घेतलं. त्यासोबतच त्याच्यामध्ये थोडी तांदळाचं पीठ होतं बारीक केलेलं, ते मी घेतलं आणि त्याच्यासोबतच रवा होता बारीक, तर बारीक रवा मी घेतला. याऐवजी तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तोसुद्धा तुम्ही घेतला तरी देखील चालेल, काही हरकत नाही. फक्त त्याला मिक्सरमध्ये थोडं बारीक करून घ्यायचं आणि त्यानंतर मग तो उपयोगात आणायचा. तर अशा प्रकारे हे जे तांदळाचं पीठ, बेसन पीठ आणि रवा जो आहे तर ते सगळे मी एकत्र केले. त्यानंतर थोडा त्याच्यामध्ये ओवा टाकला आणि त्याच्यासोबतच मीठ जेवढं लागेल तेवढं चवीनुसार घालून घेतलं. आता याऐवजी तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरी देखील चालेल, काही हरकत नाही. तर हे जे सगळे पीठ आहे तर ते मी एकत्र केले. त्याच्यामध्ये जेवढं लागेल तेवढंच पाणी मी घातलं. आता हे आपल्याला एकदम घट्टसरसुद्धा मळून घ्यायचं नसतं किंवा मग एकदम पातळसुद्धा करायचं नाही. अगदी आपण भज्यांसाठी जसं पीठ तयार करून घेतो तर त्याप्रमाणे आपल्याला सगळं पीठ जे आहे तर ते तयार करायचं आहे. आता याच्यामध्ये मी काहीतरी भाज्या घालणार आहे, जशा हव्या तशा. तर तुम्ही ऐवजी तुम्हाला जशा आवडतील किंवा ज्या ज्या भाज्या तुम्हाला आवडतात त्यासुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तर आता पीठ वगैरे सगळं मी भिजवून ठेवलं आणि त्यानंतर मग चहा घ्यायचा होता. तर सगळ्यात आधी मी चहा घेतला, कारण सकाळी सकाळी जर आपण चहा नाही घेतला तर बाकीची कामं करायला थोडा आळस होतो. आता ज्या महिला रोज सकाळी आपली सुरुवात चहाने करत असेल त्यांना माहिती असेल, चहा घेतल्याशिवाय आपल्या दिवसाची सुरुवात होत नाही किंवा मग आपल्याला बाकीची कामे जी आहे ती करायला थोडा आळस होतो. म्हणून मग सकाळी सकाळी चहा घेतल्यानंतर थोडं फ्रेश वाटतं, म्हणून मग गरमागरम कडक असा चहा जो आहे तो मी बनवला. आणि त्यानंतर असा मातीच्या कपामध्ये चहा घ्यायला मला खूप आवडतं. मातीची सगळी जी काही आपल्या स्वयंपाकाची भांडी असतात ती मला खूप आवडतात. त्यामुळे मी मला जसे जमेल किंवा जसं शक्य होईल तसं तसं मी प्रत्येक वेळेस मातीचं एक एक भांडं जे आहे ते घेत असते. तर यावेळेस मी दिवाळीमध्ये हे जे मातीचे कप आहेत तर हे घेतले होते. खूप छान आहे, त्याच्यावरती डिझाईनसुद्धा खूप छान आहे आणि अगदी छोटे छोटे असे कप आहे. तर चहा वगैरे माझा घेऊन झाला. त्यानंतर मग मी जे पीठ बाजूला ठेवलेलं होतं तयार करून, तर त्याचं मला नाश्ता तयार करायचा होता. तर मी काय केलं, दुसऱ्या एका कढईमध्ये लोखंडी कढई घेतली आणि त्याच्यामध्ये शिमला मिरची, कांदा आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये टोमॅटो घातला होता. तर हे सगळं साहित्य मी एकत्रित केलं आणि त्याला छानपैकी भाजून घेतलं. त्यानंतर मग त्याला त्याच्यामध्ये मसाले मी ॲड केले. आता हे आपण आपल्या आवडीनुसार घालू शकतो. आपण जरी हळद, तिखट, मीठ आणि जो आपला गोडा मसाला असतो तो देखील घातला तरी चालेल. पण मी बऱ्याच वेळा घरी पिझ्झा वगैरे सँडविच तयार करते, तर माझ्याकडे चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो हे नेहमी असतात. त्यामुळे मग मी त्याच्यामध्ये ते ॲड केले, जेणेकरून मुलांना चव ही अगदी पिझ्झा आणि पास्तासारखी येईल. तर त्यासाठी मी हे सगळे प जे मसाले आहे ते त्याच्यामध्ये टाकले. मी पास्ता मसाला टाकला, त्यासोबतच चिली फ्लेक्स थोडे टाकले आणि ऑरिगॅनोसुद्धा नंतर टाकून घेतले आणि हे सगळा मसाला जे आहे ते मी भाजून घेतला. त्यानंतर मी त्याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा अर्धा चिरून टाकला, कारण टोमॅटोला जास्त वाफाळण्याची गरज नसते किंवा शिजवण्याची गरज नसते, ते अगदी एक ते दोन वाफेवरती आरामात शिजतात. म्हणून मी आधी सगळ्या भाज्या ज्या आहे, कांदा वगैरे ते व्यवस्थित भाजून घेतले, कारण कांदा जर टोमॅटोसोबत घातला तर मग तो पांढराच कलर त्याला येतो आणि छान असा खरपूस लालसर रंग त्याला येत नाही. म्हणून मग मी कांदा वगैरे जो आहे तो आधीच भाजून घेतला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड केले. त्यानंतर मग ते सगळं मिश्रण मी बाजूला ठेवून घेतलं आणि त्याआधी त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठसुद्धा मी घातलेलं होतं. तर त्यानंतर मग दुसरी एक मोठी कढई घेतली आणि कढई जी आहे ती आपल्याला थोडी जाडसरच घ्यायची, जेणेकरून आपल्याला ते बऱ्याच वेळ पाच ते दहा मिनटं मंद आचेवरती होऊ द्यायचं असतं. त्यामुळे मग कढई जी आहे ती थोडी जाडसरच घ्यायची. तर मी छान अशी जाडसर कढई घेतली होती. त्यानंतर जे मिश्रण एकत्रित तयार केलेलं होतं ते मी त्या कढईमध्ये टाकून घेतलं आणि त्यानंतर मग वरून त्याच्यामध्ये जो मसाला मी भाजून घेतलेला होता तो मी त्या पीठ जे मिश्रण पिठाचं तयार केलेलं होतं त्याच्यावरती घालून घेतला. जशी आपण इडली बनवतो सेम तसं, पण इडली आपण वाफाळून घेतो. तर हे मी अशा प्रकारे कढईमध्ये जसं आपण थालीपीठ वगैरे लावतो तर अगदी त्याप्रमाणे मी कढईमध्ये बनवून घेतलं. तर त्याच्यानंतर मी जी कढई आहे ती बाजूच्या गॅसवरती ठेवली आणि त्यानंतर आधीचा जो मसाला होता त्याच्यामधलाच मी थोडा मसाला काढला आणि नंतर बाकीच्या मसाल्यांमध्ये मी बटाटेसुद्धा कुकरमध्ये उकळलेले होते बटाटे आणि स्वीटकॉर्न मी कुकरमध्ये उकळलेले होते. तर त्याच्यानंतर मग बटाटे त्याच्यामध्ये टाकून घेतले आणि छान त्याला मॅश करून घेतलं. तोपर्यंत बाजूला जे कढईमध्ये थालीपीठ ज्याला आपण इडलीसुद्धा म्हणू शकतो, तर असा जो काही पदार्थ होता माझा नवीन काहीतरी, तर तो तयार झालेला होता. तर तो होत होता तोपर्यंत मग मी बाजूला आलू पराठे बनवून घेतले. आता त्याच्यासाठी मी काही वेगळा मसाला केला नाही, जो आधीचा मसाला मी एका कढईमध्ये भाजून घेतलेला होता त्याच्याच अर्ध्या मसाल्यामध्ये मी बटाटे टाकून घेतले आणि त्याच्या पोळ्या लाटून घेतल्या. कारण मग त्याच्यामध्ये पास्ता मसाला सोबतच ऑरिगॅनो, चिली फ्लेक्स आणि बरेच असे मसाले जे आहेत ते मी टाकलेले होते, जेणेकरून मुलांना पाच पास्ता, पिझ्झा किंवा मॅगी वगैरे खाल्ल्यासारखं वाटतं आणि चवीलासुद्धा खूप छान लागतं. तर म्हणून सगळे मसाले जे आहे ते मी थोडे थोडे टाकले आणि त्यानंतर छान असे पराठे मी लाटून घेतले आणि गरमागरम पराठे मुलांना खायला दिले. तर पराठे म्हटल्यावर मुलांना ते आवडतातच, कोणतेच मुलं पराठे म्हटल्यानंतर नाही म्हणत नाही, सगळ्यांना आवडतात, सगळे आवडीने खातात. तर मुलांनी ती ते पराठे जे आहे ते खाल्ले आणि मग त्यानंतर दुपारी सोयाबीन कंटक्की मला बनवायची होती. तर त्यासाठी मी सोयाबीन जे आहे तर ते गरम पाणी केलं होतं आणि त्याच्यामध्ये सोयाबीन कंटक्कीसाठी सोयाबीन जे आहे ते पाण्यामध्ये टाकून थोडा वेळ भिजत ठेवलं, कारण थोडा वेळ जर आपण त्याला भिजत ठेवलं की ते छानपैकी मुरतात. तर मग मला दही घालायचं होतं थोडं, तर ते मी एका छोट्या भांड्यामध्ये घालून घेतलं मातीच्या. त्यानंतर मग सुट्टीचा दिवस म्हटला की मुलांना काहीतरी वेगवेगळं खायला लागतं, तर त्यासाठीच मी थोडं थोड्या प्रमाणात जे काही असते पद पदार्थ असतात तर ते मी तयार करून ठेवत असते. तर डाळिंब होते ते सुद्धा मी सोलून ठेवले, जेणेकरून मग वेगळं काहीतरी खाण्याचं खाण्याची इच्छा झाली तर ते मग खाल्ल्या जातं. आणि डाळिंब तर सगळ्यांना आवडतं, तर डाळिंब मी काढून ठेवलं आणि छानपैकी मस्त त्याचे दाणे वगैरे सोलून ठेवले आणि त्याच्यावरती मीठ वगैरे घालून ते सुद्धा तयार करून ठेवलं. तर अशा छोट्या छोट्या ज्या काही वस्तू आहेत, जे काही पदार्थ आहेत, आता जे पदार्थ आपण गरम खात असतो ते तर वेळेवरच बनवले जातात, पण जे पदार्थ आपण आधी तयार करून घेऊ शकतो तर ते मी अशा प्रकारे करून ठेवते, जेणेकरून वेळेवर धावपळ होत नाही किंवा मग आपल्याला बनवायलासुद्धा तितका वेळ लागत नाही. त्यामुळे मग आधीच जेव्हा वेळ असतो तेव्हा मी ह्या सगळ्या वस्तू अशा काही जे पदार्थ आहे ते बनवून ठेवत असते. आणि त्यासोबतच दुपारी ताक घेतो, तर ताकसुद्धा मी मस्तपैकी बनवून घेतलं. आता ताकामध्ये मी पुदिना आणि कोथिंबीर घालत असते, पण आज मी काय केलं त्याच्यामध्ये फक्त काळं मीठ आणि सेंधा मीठ हे मी टाकलं आणि मस्तपैकी ताक ग्लासमध्ये काढून ठेवलं. त्यानंतर मग जो नवीन पदार्थ मी ट्राय केला होता तर तो सुद्धा झालेला होता आणि खरं सांगते चवीला खूपच छान असा तो पदार्थ झालेला होता. कारण तो पहिल्यांदा बनवला, मग मला असं वाटत होतं की चवीला कसा होतो, पण चवीला खूप छान झाला होता आणि तेवढा स्पंजी नव्हता झालेला, कारण त्याच्यामध्ये मी सोडा किंवा मग इनो वगैरे काहीच टाकलं नव्हतं. मी पहिल्यांदा बनवला म्हणून म्हटलं चला आपण असाच बनवून बघूया. तर आता नेक्स्ट टाईम जेव्हा मी हा पदार्थ बनवेल तर त्यावेळेस त्याच्यामध्ये नक्कीच सोडा टाकेल आणि किंवा मग इनोसुद्धा टाकेल, जेणेकरून तो छानपैकी स्पंजी होईल आणि की फुलून येईल. पण हा सुद्धा खूप छान झालेला होता, छानपैकी फुलून आलेला होता. तर आम्ही तो खाल्ला आणि खायलासुद्धा खूप छान झाला होता. त्यानंतर मग सोयाबीनच्या मी भिजू घातलेल्या होत्या, तर ते मी त्याच्यामध्ये जे काही पाणी असतं ते मी काढून घेतलं आणि फार पाणी मी त्याच्यामधलं काढत नाही, कारण मग ज्यावेळेस आपण त्याच्यामध्ये मसाले वगैरे ॲड करतो तर मसाले जे आहे ते सगळं काही पाणी वगैरे जे आहे ते सोयाबीन आणि मसाल्यांमध्ये शोषून घेतलं जातं. त्यामुळे मग परत आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ॲड करावं लागतं. त्यामुळे मग त्याच्यामधलं मी पाणी जास्त काही फेकत नाही किंवा टाकून देण्याची सुद्धा वेळ येत नाही. अगदी जेवढं सोयाबीनला लागतं तेवढंच पाणी मी त्याच्यामध्ये टाकते आणि त्यानंतर जे पाणी त्याच्यामधलं काढून घ्यायचं असते ते सुद्धा मी बाजूला काढून ठेवते, जेणेकरून जसं लागेल तसं आपण ते त्याच्यामध्ये परत ॲड करू शकतो. तर ते जर पाणी आपण काढलं तर मग त्याची चवसुद्धा जाते आणि साधं पाणी टाकलं तर त्याला हवी तशी चव येत नाही, म्हणून मग मी ते पाणी तसंच ठेवते. तर छानपैकी त्याच्यामध्ये मसाले ॲड केले मी. त्याच्यामध्ये मैदा टाकून घेतला आणि त्यासोबतच कॉर्नफ्लॉवरसुद्धा टाकलं. मी जवळपास एक पावच्या वरती सोयाबीन जे आहे ते घेतलेले होते, तर त्यासाठी मी दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर घातलं आणि एक चम्मच मैदा घातला, कारण जास्त पण मैदा घातला की मग आपले सोयाबीन कंटक्की जे आहे ते कडक होतात, म्हणून मग मी मैदा अगदी कमी प्रमाणात टाकते, जेवढा लागेल तेवढा. त्यानंतर बघा अगदी घट्टसर जसं हवं तसं पीठ तयार झालेलं होतं. मग ते थोडा वेळ मी बाजूला ठेवून दिलं आणि त्याच्यावरती छानपैकी झाकण ठेवलं. त्यानंतर मग एक ते दीड तास मी तसंच त्याला भिजत ठेवलं आणि मग त्यानंतर मस्तपैकी कढईमधून ते गरमागरम असे काढून घेतले. तर बाजारासारखी अगदी चविष्ट आणि क्रंची असे आपले सोयाबीन कंटक्की जे आहे तर त्या झालेल्या होत्या. त्यानंतर मग त्यानंतर गरमागरम अशा सोयाबीन कंटक्की ज्या आहे त्या आम्ही खाल्ल्या आणि त्यानंतर मग मी गॅस ओटा जो आहे तो छानपैकी स्वच्छ पुसून घेतला, कारण सगळी कामे आवरल्यानंतर गॅस ओटा वगैरे पुसून घेतला की मग छान आणि मोकळं वाटतं आपल्यालासुद्धा. आणि आजची देवपूजा तुम्हाला दाखवायची होती, तर आजची देवपूजा जी आहे तर ती अशी झालेली होती. सगळे काही जे फुलं देवांना आधीच्या दिवसाची वा वाहिलेले होते तर ते मी काढून घेतले. जे काही फुलं होते ते निर्माल्यामध्ये टाकून दिले आणि त्यानंतर मस्तपैकी देवपूजा जी आहे ती मी करून घेतली. एक एक करून सर्व देवी देवतांना शुद्ध जलाने स्नान मी घालून घेतले आणि आणि एक एक करून सर्व देवी देवतांना व्यवस्थित देवघरामध्ये जे आहे ते मी स्थापन करून घेतले. पण सर्वात आधी आपण कुठलीही सेवा करत असताना दिव्याच्या साक्षीने ती करत असतो, तर त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी दिवा हा प्रज्वलित करायचा असतो आणि त्यानंतर आपण कुठलीही सेवा किंवा पूजा वगैरे जी आहे तर ती करायची असते, कारण दिवा ही आपल्या सेवेची किंवा आपली आपल्या पूजेची साक्ष असते, त्यामुळे आपण दिवा हा सगळ्यात आधी प्रज्वलित करायचा असतो. तर मस्तपैकी दिवा जो आहे तो मी लावून घेतला. त्यानंतर त्यावरती छोटंसं बाऊल आहे, त्याच्यामध्ये मी ने कापूर नेहमी टाकत असते, तर कापूर मी टाकून घेतला आणि छान अशी माझी देवपूजा जी आहे ती झालेली होती. देव देवांना छानपैकी हळदी कुंकू अक्षदा आणि जे पुरुष देवता आहे त्यांना मी अष्टगंध चंदन वगैरे जे आहे ते लावून घेतलं होतं आणि मस्त अशी माझी पूजा जी आहे ती झालेली होती. त्यासोबतच बघा बाहेर जे गॅलरीमध्ये मी झाडे वगैरे लावलेली आहे, तर आज बऱ्याच दिवसानंतर त्यांना वेगवेगळी झाडांना जी आहे ती फुलं आलेली होती. जे गावरान छोटंसं एक गुलाबाचं फूल आहे माझ्याकडं, त्याचा व्हाईट कलर आहे, तर त्याला छानपैकी मस्त पांढरी अशी फुले आलेली होती. त्यासोबतच तर हे छोटंसं कुंदाचं झाड आहे, हे मी लावलेलं आहे. तर याला आता लावून बरेच दोन ते तीन महिने झाले होते. त्याच्यानंतर याला आता फुलं आलेली आहेत. तर म्हणजे जेव्हा मी घरी आणलेलं तर तेव्हा याचं छान रोप तयार होतं आणि ते अगदी दहा ते बारा इंचाचं होतं. आणि त्यानंतर असं छानपैकी हे फुललेलं आहे आणि उंचीला अगदी छोटंसं आहे तरीसुद्धा याला भरपूर असे फुलं आलेली आहेत. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक फांदीला छोटे छोटे गुच्छ त्याला आलेले आहे आणि प्रत्येक गुच्छाला एक दहा ते बारा फुलं प्रत्येकाला आलेली आहे. त्यामुळं प्रत्येक दिवशी जर माझ्याकडे बाकी काही फुलं नसलेली तरी देखील हे फुलं माझ्या देवपूजेमध्ये असतात. तर ही देवपूजा मी सकाळीच केलेली होती, पण व्हिडिओमध्येही नंतर टाकल्या गेली. पण छान असा माझा आजचा दिवस गेला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर व्हिडिओला हाईप केलं नसेल तर व्हिडिओला हाईप नक्की करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.